मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर आपले कर्तव्य बजावत असताना एखादा अपघात झाल्यास अपघातग्रस्तांना कशा पद्धतीनं मदत करावी, वायू किंवा रसायन गळती झाल्यास कोणत्या उपाययोजना राबवाव्यात, सर्वात महत्त्वाचं म्हणजे कृत्रिम श्वासोच्छ्वास कसा द्यावा या बाबींचं प्रशिक्षण देण्यासाठी अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था, टाटा स्टील लिमिटेड आणि लाईफ गिअर सेफटेक प्रायव्हेट लिमिटेड यांच्या माध्यमातून शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात महामार्ग पोलीस केंद्र बोरघाटमधील पोलीस अधिकारी आणि अंमलदार, महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान आणि खालापूर टोलनाका येथील कर्मचाऱ्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता.
थोडी वेगळी आहे, कारण त्याचा चेस्ट हे सगळे नाजूक पार्ट्स असतात. तर आपण ह्या अँगलने दिला तर त्याचे बेड्स तुटू शकतात. त्यामुळे आपण दोन बोटं घेणार आणि दोन बोटांनी त्याचा पूर्ण प्रेस करणार. ठीक आहे, आणि तो श्वास घेऊ शकतो. ठीक आहे, तर कोणी ट्राय करायचं आहे कोणाला? या या, कोणी पण या.
शकतो. आता मगाशी आपला पंकज मला बेंड करत होता, मला त्रास होतोय, माझा काय म्हणतात, शोल्डर माझा जॅम आहे, मला याच्यापेक्षा जास्त मला हात वर करता येत नाही. असे प्रत्येकाचे वेगवेगळे प्रॉब्लेम असतात. आणि ह्या वेळेला समजा ह्याचा हात तुटलेला आहे, या हाताला जर असंच ठेवला तर ब्लड सर्क्युलेशन आणि ह्याच्याने तो सुजू शकतो. तर काय जास्त डोकं चालवूच नका, हा फक्त एक बटन काढा, बटन काढा, त्यांचा हात घ्या, जस्ट पुट it, हा ह्याच्यात घ्या, झालं. एवढ्या साध्या साध्या गोष्टी सेम आपण आपल्या पॅन्टचा पण वापर करू शकतो.
Chemical expression ethylene oxide. हा इथेनॉल ऑक्साईड काय आहे? गॅस आहे, केमिकल आहे. तो जर काही कवरिंग आहे, त्याला डबल कवरिंग आहे, मध्ये टँक आहे आणि वरती कवरिंग केलेली आहे. पण त्या त्या ह्याच्यामध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला त्याचा काय त्रास होणार? इथेनॉल ऑक्साईड तो जर तुम्हाला त्या गॅसचा तुम्हाला नाकात तुम्हाला तुम्ही जर आतमध्ये गेला तर तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत 3 दिवस काहीही खायला प्यायला द्यायला लागत नाही. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय ट्रीटमेंट घ्यायचं? तुम्हाला हाताला लागलं तर कळणार नाही, तुम्ही नॉर्मल लागला तुम्हाला काय तो रबरासारखा काम केला, हाताला लागले की रबरासारखा काम केला, तुम्ही परत हाताचा रबर दिसतो.